सर्व स्वामी सेवेकरांचं प्रिया लाईफस्टाईल या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि सर्व गणेश भक्तांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज संडे आहे, तर मी तुमच्यासोबत आज संडेचं मॉर्निंगचं रुटीन शेअर करणार आहे. चला तर मग बघूया.
सर्व स्वामी सेवेकरांना गुड मॉर्निंग. तर आत्ता सकाळचे 7 वाजले आहेत आणि मी आत्ताच उठले आहे. आज संडे आहे म्हटलं जॉबला सुट्टी आहे म्हणून मॉर्निंगचं रुटीन शेअर करावं.
आज संडे आहे म्हटलं जॉबलाही सुट्टी आहे, तर मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे मी प्रथम गॅसची पूजा करून घेतलेली आहे. तसेच हुंबऱ्याचीही पूजा करून घेतली. असा देवारा अशा प्रकारे मी तर देवाराही साफ करून घेतलेला आहे आणि मी आता देवपूजा करत आहे. तर मी आमच्या झाडांची फुले काढून आणली होती देवासाठी, बघू शकता तुम्ही जास्वंदीची. तर माझ्याकडे आता दुर्वा नाही, तर मी संध्याकाळी मंदिरात गेल्यानंतर मी दुर्वा घेऊन येणार आहे. आणि अशा प्रकारे मी इथं देवपूजा करत आहे. आमच्यात स्वामींची मूर्ती नाही, फोटो असल्यामुळे मी स्वच्छ पाण्याने फोटो पुसून घेतला. मला स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, तर आता मी लवकरच स्वामींची मूर्ती घेणार आहे. तर अशा प्रकारे मी इथं देवपूजा केलेली आहे आणि माझी देवपूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मी देवाला आत्ता साखरेचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. संध्याकाळी मोदक वगैरे बनवून दाखवायचा. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे उपवासही आहे. तर आता इथे देवपूजा करून घेतली मी, तुम्ही बघू शकता. दर चतुर्थीला दर गुरुवारी मला जमेल तशी मी सेवा करत असते संडेला, कारण मला रोज जॉबमुळे असं मी चतुर्थीला गुरुवारी मला जमेल तसं मी सेवा करत असते. तर अशा प्रकारे माझी इथे देवपूजाही झालेली आहे आणि आता उपवासाचं काहीतरी बनवायला घेते मी. आत्ता घड्याळामध्ये 12 वाजलेले आहेत, म्हणजे 11:30 देवपूजा झाली तेव्हा 10 10:30 झाले होते. पण आता मी जरा बाहेरही गेले होते आणि तिथून येईपर्यंत मला वेळ झाला आणि 12 वाजले. आता मी काहीतरी करून खाते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.